नमस्कार, मी विशाल गोसावी, आपण बघत आहात PrabandhBhumi महाराष्ट्र न्यूज. देशामध्ये लोकशाहीचा उत्सव सुरू आहे. या लोकसभेच्या निवडणुका आणि या निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये ही जनता कोणाला कौल देते, खासदारपदी कोण पाहिजे, त्याच पद्धतीने पंतप्रधानपदी कोण पाहिजे याचा सर्वे चालू असताना, जनतेचा कौल जाणून घेत असताना आता आपण बागलाण तालुक्यातील बा, बागलाण तालुक्यातील वनोली गावामध्ये आहोत. हा नॅशनल हायवे आहे, हा सटाण्यापासून तर ताराबादकडे जात असतो आणि या हायवेवरती असलेलं हे वनोली गाव, या वनोली गावातील ग्रामस्थांशी आपण संपर्क साधणार आहोत, त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आजी नमस्कार.
नमस्कार. काय करू?
आजी काय नाव तुमचं?
निलाबाई.
कुठे राहतात तुम्ही?
ताराबाद.
ताराबादला राहतात. आता देशात लोकसभेची निवडणूक चालू आहे, देशाच्या पंतप्रधानपदी कोण पाहिजे तुम्हाला? नरेंद्र मोदी, राहुल गांधी का इतर कोणी?
आता काय समजे दादा आणले.
पण कोण पाहिजे पंतप्रधानपदी, कोण पाहिजे तुम्हाला?
हा ना, पण आता कधी आपण पाय
राहुल गांधी का नरेंद्र मोदी?
कोणी काय येणार दादा, काय गरीबले काय करत असत्या.
अच्छा, आहेत बाबा आपल्या सोबत आहे, त्यांच्याशी आपण संपर्क करणार आहोत. बाबा काय नाव?
मुरलीधर नाजी गांगुर्डे.
कुठं बाबा, कुठे राहिला तुम्ही?
मी मोळ्यात राहतो.
हा का, बरं. देशात आता लोकसभेची निवडणूक चालू आहे, देशाच्या पंतप्रधानपदी कोण पाहिजे आपल्याला? नरेंद्र मोदी, राहुल गांधी का इतर कोणी?
नरेंद्र मोदीच पाहिजे.
नरेंद्र मोदी पाहिजे का बाबा? का पाहिजे नरेंद्र मोदी?
काय बरं आहे, त्यांच्यापासून गरीब लोकांना तो फायदा झाला त्याचा.
गरीब लोकांना फायदा झाला. तुम्हाला झाला का काही फायदा
काय फायदा झाला होता, पण झाला या फायदा झाला.
झालेला आहे?
हां, काही काही मध्ये पैसे आम्ही देत होते ते बंद पडलेत.
बरोबर. आता आता हे आपलं गाव आहे जे धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये येत असतं, यामध्ये भाजपाकडून डॉक्टर सुभाषबाबा भामरे उभे आहेत आणि काँग्रेसकडून शोभा बच्छाव. कोण वाटतं विजय होईल असं?
सुभाष भामरे.
सुभाष भामरे. झालेत का विकास कामं झाले का आपल्याकडे?
मग आता हे रस्त्यांचे कामे वगैरे त्यां हां.
नक्कीच रस्त्यांचे कामे वगैरे झालेले आहेत. खासदारपदी पुन्हा एकदा आम्हाला सुभाष भामरेच पाहिजे असे मत या ठिकाणी या आजोबांनी व्यक्त केलं. त्याच पद्धतीने या हायवेला लागून एक या ठिकाणी रसवंती दिसत आहेत, काही ग्रामस्थ तिथे बसलेले आहेत, त्यांच्याशी आपण थेट संवाद साधणार आहोत, त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत त्यांच्या मनातील खासदार कोण, त्यांच्या मनातील पंतप्रधान कोण.
अ, दा नमस्ते, काय नाव आपलं?
काय रे भाऊ? दत्तात्रय रघुनाथ भांबरे.
बरं, याच गावाचे का आपण?
हो.
अ, आता लोकसभेची निवडणूक चालू आहे, देशाच्या पंतप्रधानपदी कोण पाहिजे आपल्याला?
काय वय नाही एखादा कोणतरी.
आता नरे अ, भाजपाकडून भाजपा भाजपाकडून नरेंद्र मोदी दावेदार आहेत, काँग्रेसकडून राहुल गांधी. हा, मग कोण पाहिजे आपल्याला?
कोणी कोणी काय ना दुसरा पण दुसरा पाहिजे.
परिवर्तन परिवर्तन पाहिजे आपल्याला.
परिवर्तन पाहिजे फक्त, बाकी काही नाही.
बरं, का काय अपेक्षा आहेत आपल्याला दुसऱ्या सरकारकडून?
शेतकरी काही मिळतच नाही, ती काय डुकुटार करत बाजार.
की शेतकऱ्याला काही मिळत नाही, आता आम्हाला परिवर्तन पाहिजे, अशा प्रतिक्रिया या ठिकाणी आहेत. तर काय नाव आपलं?
साहेबराव पुंडलिक भामरे.
काय वाटतं आता लोकसभेच्या निवडणुका चालू आहे, देशाच्या पंतप्रधानपदी कोण पाहिजे आपल्याला?
तोजी मोदीजी.
मोदी येईल असं कारण का हो?
हां, त्याला चॅलेंजच नाही कोणी, कोण शेटी
झाले का विकास कामं आपल्याकडे झालेली आहेत का?
मग अन करेल ना.
आता अ, धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपाकडून डॉक्टर सुभाष बाबा भामरे उभे आहेत, तसेच काँग्रेसकडून शोभा बच्छाव. कोण विजयी होईल इथे?
बाबा अजून
अ, सुभाष बाबा होतील का हो, काय कारण?
काय कारण कामं चांगला करतो, पाटणं पाणी काढलंय आमनाकडे.
अच्छा, कोणत्या पाटाचं पाणी गेलेलं आहे तुम्हाला?
मग हे कोणतं भाऊ आठ नंबर चारीनं
आठ नंबर चाळीच्या माध्यमातून पाणी आलेलं आहे आपल्याला.
नाही आज काही पुसाय घ्यात म्हणता का त्यासने आणं नाही, त्याने आणं काही का
हा, म्हणजे इतर लोक कोणी आणू शकलं नाही, बाबांनी पाणी आणलं.
नुसता चाटा मारे दरवर्षी बघ बाबाजी.
बाबाजी.
हा आमना भाऊ वंचित बाबाजी
बरोबर. <laughs> परंतु आता अ, त्यांच्याकडून येणाऱ्या काळामध्ये काय वाटतं अजून काही विकास काम आपल्या गावात?
मग करे ना मग
पण दहा वर्ष आपण असे पण बाबांना चान्स दिला होता, परत याही वर्षी तुम्ही बाबाच म्हणतायत, काय कारण?
काय कर मग काम चांगलं, दुसरं कोण शोभा बच्चा काय करणार
आता शोभा बच्छाव ह्या अ, धुळ्याच्या पालकमंत्री होत्या, नाशिकच्या पहिला महापौर आहेत होत्या त्या, तर अ, काय वाटतं तुम्हाला ते का नको?
फायदा नाही ना काही खेळाचो. त्या महापौर मोठ्या होत्या त्यांना काही इथे फायदा आहे का?
अच्छा, शोभा बच्छाव यांच्याकडून आम्हाला काही फायदा नाही असे या ठिकाणी म्हणणं आहे. बाबा काय सांगाल, काय नाव काय बाबा तुमचं?
वसंत भामरे.
वसंत भामरे. बाबा काय सांगाल, देशाच्या पंतप्रधानामध्ये कोण पाहिजे तुम्हाला?
आम्हाला भामरेच पाहिजे.
भामरे खासदार म्हणून भामरे पाहिजे. देशाच्या पंतप्रधानपदी मोदी पाहिजे.
मोदी. हो.
झालेत का विकास काम आपल्याकडे?
मग भामरेने फार केलेले आहे आमच्याकरता.
काय कामं सांगा?
पाटचं.
पाटचं कामं झालेले आहेत. बरं, पण आता दहा वर्ष तर बाबांना दिलेले होते आपण, पुढे पण तुम्ही बाबाच म्हणताय.
हो, बाबा येईलच.
बाबा येईल.
हो, ते अजून आमचं पाणी खालीपर्यंत जाईल.
पण अ, शेत अ, शेती आहे का बाबा आपल्याला?
हो.
पण अ, श- शेतकरी वर्ग मोठ्या प्रमाणात नाराज आहे, काय सांगाल तुम्ही?
नाराज कांद्यान करता नाराज असतंच जणू असं, बाकी नाही काही.
पण नाराजी मतदान रूपात येईल का?
हो, ते काय सांगता येत.
पण भामरे येईल आमचा, बाकी नाही.
म्हणजे तिसरी वेळेस हॅट्रिक मारतील बाबा, तिसरी वेळेस हॅट्रिक मारतील असे या बांधवांचं म्हणणं आहे.
हो.
अजून आपल्यासोबत अ, इथे गा- ग्रामस्थ आहे, त्यांच्याशी आपण चर्चा करूया. दादा, काय नाव आपलं?
भगवान भामरे.
आता या ठिकाणी खासदारकीची निवडणूक सुरू असताना आपलं धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये येत असतं. या ठिकाणी भाजपाकडून डॉक्टर सुभाष बाबा भामरे आहेत आणि काँग्रेसकडून डॉक्टर शोभा बच्छाव. काय वाटतं, कोण निवडेल या ठिकाणी?
आम्हाला मोदी चालेल, पण मोदीचं धोरण शेतकऱ्यासाठी चांगलं पाहिजे, शेतीमालाला भाव पाहिजे. आमच्या शेतकऱ्यांची खूप वाताहत होते. हा विचार पंतप्रधानांनी केला पाहिजे. आम्हाला मोदी चालेल, पण त्यांनी शेतकऱ्याचा विचार केला पाहिजे.
बरोबर. काय अपेक्षा काय आहे त्यांना?
अपेक्षा पण भरपूर आहेत आमच्या. कांद्याला भाव पाहिजे, मकाला भाव पाहिजे,
बरोबर. तुम्ही म्हणतायत की मोदीच पाहिजे, येणाऱ्या काळामध्ये त्या अपेक्षा पूर्ण होतील असं वाटतं का आपल्याला?
वीज वीजची वीजची समस्या सुटायला पाहिजे, रस्ते व्हायला पाहिजे. आहे अजून क खूप कामं झाले आमची, असे काही नाही, पण आहे आमची इच्छा यावेळेस मोदी आले चाल चालतील, पण कामं झाले पाहिजे,
हा, मोदी आले चालतील, पण तुमचे विकास कामं होतील का? तुमच्या अपेक्षा पूर्ण होतील का?
होतील असं वाटतं. मागच्या वेळेस झाले आठ नंबरच्या चारीचं पाणी येईल असं वाटतं आम्हाला बाबाच्या याच्यामुळे, त्याच्यामुळे बाबा चालतील.
बरोबर. बाबा चालतील. आता ब- तुम्ही म्हणतात बाबा चालतील, शोभा बच्छाव या देखील या ठिकाणी उमेदवार अ, उमेदवार म्हणून आहेत, त्या का नाही चालणार?
त्या नौक्या आहेत अजून इथं, इकडे आम्ही बघितलेल्या नाही का, त्यांचं कामच माहिती नाही आम्हाला, त्याच्यामुळे कसं चालतील माहीत नाही ना.
बरोबर. बाबांना तर आपण दहा वर्ष दिले ना, पण आता नवीन काही परिवर्तन पाहिजे, बदल पाहिजे.
नाही नाही, बाबाचं दहा वर्षात कामं आहेत ना आमच्याकडे, चांगले चांगले कामं आहेत.
मग आता कुठे परिवर्तन पाहिजे असं वाटत नाही का आपल्याला?
परिवर्तन पाहिजे, पण सध्या तसं उमेदवार आहे ना समोर, उमेदवार समोर तसा नाही ना. आज
म्हणजे उमेदवार तसा नाही, पण आता बाबा तिसरी वेळेस विजयाची हॅट्रिक मारतील का?
शंभर टक्के शंभर टक्के लीलने येतील.
शंभर टक्के. बरं, अजून बाबांकडून काय अपेक्षा आपल्या?
बाबांकडून आमच्या खूप अपेक्षा आहेत, ते आता निवडून आल्यावर परत अपेक्षा पूर्ण होतील असं.
नक्कीच अ, निवडून आल्यावरती अपेक्षा पूर्ण होतील. बाबांकडून खूप साऱ्या अपेक्षा आहेत असं या बांधवांनी म्हणलेलं आहे. दादा, काय नाव आपलं?
प्रवीण भामरे.
काय वाटतं, देशाच्या पंतप्रधानपदी कोण पाहिजे आपल्याला?
मोदीच आहेत, तेच येतील.
मोदी पाहिजे आणि तेच येतील का असं वाटतं?
त्यांचे कामं बी तेवढे आहेत, सगळ्यांच्या तोंडी तेच नाव आहे, मोदी मोदी मोदी. आणि थोडंसं डिजिटल इंडिया सगळ्या गोष्टी करताच येते, नवीन प्रोग्राम सगळं, त्याच्यामुळे.
शेती आहे का दादा आपल्याला?
मग असे ते आहे.
आता शेतकरी वर्ग मोठ्या प्रमाणात नाराज आहे, तरी या व- वनोली गाव मला वाटतं की सत्तर ऐंशी टक्के शेतकरी असतील, पण तरी आ- बहुतांश लोकांच्या मने बाबा आणि भाजप सरकार नरेंद्र मोदीच, असं का हो?
बाबा नरेंद्र मोदी ते विकास कामं आता चालू आहेत त्यांची, पण काही काही गोष्टींमध्ये त्यांचं ते धोरणं चुकतात, तिथं ते नाराज होतात लोक.
आणि जास्त करून शेतकऱ्यांचा उठून विषय येतो कांद्याचा, शेतीचा, त्याच विषयामुळे थोडेसे ते नाराज होतात, बाकी काही नाही.
आता ही नाराजी आहे, ही नाराजी मतदान स्वरूपात बाहेर येईल का? वाटतं का बाबांना इथे फटका बसू शकतो?
तसं तर काही होणार नाही, कारण त्यांची बाकीचे कामं चांगले आहेत ना असं.
काय विकास काम आहे, काय सांगू शकता?
आता ते म, हे जे का कामं आहेत, अं, विकास कामं म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा तो आठ नंबर चाळीचा आमचा प्रोग्राम होता, तो फार दिवसापासून बंद होता, तो त्यांनी चालू केला. आणि इथं तरी तेच महत्त्वाचं काम होतं भाऊ आमचं, बऱ्याच दिवसापासून रखडलेलं होतं आणि ते काम त्यांनी पूर्ण केलं.
त्या पाण्याचा शेतकऱ्यांना किती फायदा होणार आहे?
भरपूर फायदा होणार आहे ना असं, कारण ते अं, जवळजवळ ते दहा बारा गावांना तो जोड प्रकल्प आहे ना, त्याच्यामुळे बऱ्याच लोकांना फायदा होईल तो. हो.
या ठिकाणी जलसिंचनाचे कामे मोठ्या प्रमाणात झालेले आहेत. अ, दहा बारा गावांना याचा फायदा होईल असं त्या ठिकाणी आठ नंबर चाळीचं जे अ, पाणी प्रकल्प आहे ते पाणी या या ठिकाणी पोहोचलेलं आहे. दादा, काय सांगाल, देशाच्या पंतप्रधानपदी कोण पाहिजे आपल्याला?
आहे मोदीच आवश्यक, पण आमच्याकडे जलजीवनचे काम खूप कमी झाले आहेत आणि आम्हाला केळझर चाळी क्रमांक आठचं जे पाणी आहे ते पूर पाणी आम्हाला जास्त प्रमाणात कसे भेटेल ही सुभाष बाबांकडून आम्हाला अपेक्षा आहे आणि त्याच्यासाठी यावेळेस बाबांनाच समर्थन प्राप्त होईल असं अप अपेक्षा करतो.
आता दहा वर्ष आपण बाबांना दिले, पण आता कुठेतरी बदल पाहिजे, नवीन उमेदवार या ठिकाणी आल्या पाहिजे असं वाटलं नाही का आपल्याला?
नाही, नवीन उमेदवारचे म्हणजे वरती शासन पण पाहिजे आणि खासदार पण आपला त्याच्याच पक्षांचा पाहिजे, म्हणजे कामं विकास कामं आणण्यासाठी सोपं होतं आणि बाबा त्यासाठी खूप हे आहेत, त्याच्यामुळे बाबांनाच समर्थन प्राप्त होईल.
नक्कीच. अं, काय वाटतं, बाबा हॅट्रिक मारतील का विजयाची?
बाबा शंभर टक्के हॅट्रिक मारतील, पूर्ण खात्री आहे.
पूर्ण खात्री विजयाची हॅट्रिक मारतील. आता ते आठ नंबर चाळीचं पाणीचा या ठिकाणी उल्लेख झाला. अं, आपल्या गाव आणि परिसरात किती अं, फायदा आहे या त्या पाणी चाळीपासून?
आमचं पूर्ण वनोली गाव त्या केळझर चाळी क्रमांक आठवर अवलंबून आहे, त्याच्यामुळे चाळीस वर्षात या पहिल्याच वर्षी पाऊस पाणी पाणी आलं आम्हाला, पूर पाण्याचा थोडासा लाभ झाला. परत ह्या वर्षी पाऊस पाणी जास्त होईल आणि गावाला पूर्ण लाभ होईल अशी अपेक्षा बाळगतो आम्ही आणि बाबा त्या कामा केळझर चाळी क्रमांक आठचं काम पूर्ण करतील असं अपेक्षा करतो.
नक्कीच. परंतु आता हे अ, आपण म्हणतायत की बाबा आले पाहिजे, नरेंद्र मोदी आले पाहिजे, पण शेतकरी वर्ग मोठ्या प्रमाणात नाराज आहेत, तरी आपण देखील एक शेतकरी आहात आणि तरी आपण म्हणतायत की मोदी झाला पाहिजे.
शंभर टक्के म्हणजे कांद्याविषयी शासनाचं धोरण थोडंसं चुकीचं आहे, पण त्या त्याचा त्याच्यात काही मार्ग काढला जाईल अशी अपेक्षा बाळगतो आणि त्या माध्यम तुमच्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत संदेश जाईल आपली अशी अपेक्षा करतो.
नक्कीच. बाबांकडून काय अपेक्षा येणाऱ्या काळामध्ये?
बाबांकडनं सगळ्यात मोठी अपेक्षा कांदा निर्यात बंदी चालू ठेवणे, खाली शेतकऱ्यांना तळागाळापर्यंत कसं जाईल, वरती भाव गेला पाहिजे खाली, हीच अपेक्षा करतो.
आपल्या गावामध्ये विकास कामे झालेली आहेत का?
हो, विकास कामं भरपूर झाले. जलजीवनच्या बाबांनी कामं दिले, आम्हाला राम मंदिरासाठी आमदार साहेबांनी निधी दिला आहे आणि भरपूर कामं दिले आहेत, म्हणजे सभा मंडप दिले, आदिवासी सभा मंडप दिले, त्याच्यामुळे खूप मोठी कामं झाली आहेत गावात.
आपण आता या ठिकाणी राम मंदिरचा विषय मांडला, अयोध्यामधला प्रलंबित विषय या ठिकाणी अ, आणि पाचशे वर्षापासून प्रलंबित विषय सुटलेला आहे. त्या राम मंदिर विषय काय इथे इम्पॅक्ट जाणवेल का त्या राम मंदिराचा?
शंभर टक्के जाणवेल.
अटे मोडतच आहे तर अटीच मोडतं.
काय बोलले बाबा?
राम मंदिर तटी ज्या दिवस हे होतो ना उद्घाटन, त्याच दिवशी आम्ही इथं उद्घाटन केलं.
म्हणजे आपल्या गावात देखील राम मंदिर बांधलेलं आहे,
चालू आहे त्याच दिवसापासून.
त्या दिवसापासून काम सुरू झालेलं आहे.
हा हा बोरसे साहेबांनी वीस लाख रुपये दिले आम्हाला. हा,
आणि ते काम कधीपर्यंत पूर्ण होईल?
अजून सहा महिन्यात पूर्ण होईल.
नक्कीच अयोध्यात जे राम मंदिर उभारलं गेलं त्याची प्रेरणा घेऊन या वनोली ग्रामस्थांनी राम मंदिराची देखील या ठिकाणी अ, एक अजेंडा ठेवलेला आहे, त्याचं काम देखील सुरू करण्यात आलेलं आहे आणि ते येणाऱ्या सहा महिन्यामध्ये ते काम देखील पूर्ण होईल अशा भावना व्यक्त झाल्या. त्याचबरोबर या ठिकाणी आपण वनोली गावाचा आढावा घेतल्यानंतर काही लोक म्हणतात की अ, राहुल गांधी प राहुल गांधी प पंतप्रधान झाले पाहिजे, काही मंडळी म्हणत आहे अ, नंद ब- नरेंद्र मोदी पंतप्रधान झाले पाहिजे. काय म्हणते बाबा?
बाबांनाच घेऊन येणार आम्ही खासदार म्हणून राम मंदिरचं उद्घाटनाला.
नक्कीच, म्हणजे बा- पुढील खासदार बाबाच होतील आणि ते येतील.
हो, शंभर टक्के.
तुम्हाला विश्वास आहे एवढा?
हो, समोर घ्या तशा घडी नाही ना.
समोरचा उमेदवार तसा नाही, आम्हाला विश्वास आहे. आणि आम्ही ज्या वेळेस अ, हे राम मंदिरचं उद्घाटन करू त्यावेळेस खासदार अ, म्हणून अ, सुभाष बाबा भामरेच या ठिकाणी उद्घाटनाला असेल अशा अ, प्रतिक्रिया या ठिकाणी व्यक्त केल्या. संमिश्र प्रतिक्रिया या वनोली गावामध्ये आपल्याला बघावयास मिळाला. काही व्यक्ती म्हणतात पंतप्रधानपदी राहुल गांधी पाहिजे, काही म्हणतात नरेंद्र मोदी पाहिजे. याच प्रकारे आपण पुढील देखील गावामध्ये जाऊन आढावा घेणार आहोत आणि कशा पद्धतीने जनतेच्या मनातील कौल काय आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याच पद्धतीने अजून काही या ठिकाणी ग्रामस्थ आहेत, त्यांच्याशी आपण अ, संपर्क साधणार आहोत. अ, दादा, अ, काय सांगाल, अ, आपण काहीतरी मागे बोलत होतात, काय सांगाल?
माझी एकच अपेक्षा आहे, मोदी साहेब चांगले आहेत, आमचे बाबा तसे चांगलेच आहेत, पण त्यांनी हे फडणवीस जे बोलतात, हे घरं फोडतात, याच्यावर जास्त लक्ष ठेवावं, त्याच्यामुळे त्यांची प्रतिष्ठा खराब होते. नाही तर आम्हाला बाबाचं आहे ना सर्व कामं चांगलं. आमच्या गावातून बाबांना आठशे ते नऊशे मतदान दोन दोन्ही पंचवार्षिकला मिळालेलं आहे. हे लक्ष ठेवावं त्यांनी, हे फोडाफोडीचं राजकारण करू नये, त्याच्यामुळे बी जे पी मागे गेली.
म्हणजे फोडाफोडीचं राजकारणाला आपण विरोध करतात,
विरोध आहेत, कारण ते नको आहे. कारण
परंतु असं सांगितलं जातं की आता अजित पवार आले, अ, पक्षाची ताकद वाढली, एकनाथ शिंदे आले, पक्षाची ताकद वाढली, आपण या ठिकाणी विरोध करतायत का असं?
नाही, ताकद काहीच वाढली नाही, ताकद कमी झाली, ताकद कमी झाली, वाढली नाही ताकद. त्याच्यामुळे तिथं वरती ते फोडाफोडी करतात, इथं घरं फुटतात लोकांची, गावामध्ये पण पुढारी फुटतात, त्याच्यामुळे तेवढं भरोसा राहत नाही लोकांवरती.
आता लोकसभा जाऊ द्या, विधानसभेपर्यंत काय चित्र राहणार आहे?
एकदम बोगस चित्र राहील तिथं, तर शंभर टक्के येणार. इथं फक्त मोदी आणि बाबाजी याच्यामुळे आमच्याकडे चांगलं आहे.
अच्छा, परंतु राज्य अ, के- राज्य शासनाचे ते काही धोरण आहेत त्यामुळे आपल्याला प्रॉब्लेम होतो असं म्हणतात.
राज्य शासनाचं धोरण चुकीचं आहे आणि मोदीचं धोरण फक्त शेतकऱ्यांचं चांगलं झालं पाहिजे, बघायला पाहिजे.
श- मोदींनी अजून बघितलं ना, ते दहा वर्ष काय वीस वर्ष जाणार नाहीत, पण शेतकऱ्याचं धोरण त्यांनी ठरवायला पाहिजे.
नक्कीच. अ, केंद्र सरकारने अ, शेतकऱ्यांचं धोरण जोपासलं पाहिजे आणि त्याचबरोबर रा राज्य शासनामध्ये जे काही अ, सत्तांतर आणि सत्ता सत्ता स्थापनेसाठी जे काही वादविवाद होत आहेत ते वादविवाद या स्थानिक लेवलचे जे काही मंडळी आहे त्यांना न पचणारे. याच पद्धतीने आपण विविध गावांमध्ये जाऊन जनतेचा कौल घेत आहोत आणि आता आपण या वनोली गावाचा कौल घेतला. या ठिकाणी संमिश्र प्रतिक्रिया आपल्याला बघावयास मिळाला. काही मंडळी म्हणते की राहुल गांधी आला पाहिजे, काही म्हणतात की नरेंद्र मोदी आला पाहिजे. परंतु नरेंद्र मोदी येत असताना त्यांनी शेतकऱ्यांसाठी अ, त्यांचे धोरण स्पष्ट केले पाहिजे, शेतकऱ्यांना याचा फायदा होईल अशा पद्धतीने योजनांचा लाभ शेतकरी बांधवांना मिळवून दिला पाहिजे. शेतकऱ्यांविषयी नाराज आहे परंतु आम्ही नरेंद्र मोदी साहेबांनाच मतदान करणार अशा देखील भावना या ठिकाणी आहेत. आणि परिणामी जे काही या ठिकाणी अ, भाजपाचे उमेदवार आहेत डॉक्टर सुभाष बाबा भामरे यांनी जे काही विकासात्मक दृष्टिकोनातून काम केलेलं आहे त्याच पद्धतीने जे आ- आठ नंबर चारीचा तो पा- पाणी प्रश्न होता या गावामध्ये पाणी पोहोचलेलं आहे आणि त्या पाणीच्या माध्यमातून अ, जवळजवळ दहा गावांचा या ठिकाणी पाणी प्रश्न सुटणार आहे. अ, हे अ, जे काही क्षेत्र अ, आहे, शेती क्षेत्र आहे ते या ओलिताखाली येणार आहे. जलसिंचनाचा मोठा प्रश्न या ठिकाणी सुटल्यामुळे आम्ही पुन्हा एकदा डॉक्टर सुभाष बाबा भामरे यांना वोटिंग करू, त्यांच्या मागे उभे राहू अशा या ग्रामस्थांचा कौल होता. यापुढे देखील आपण विविध गावांमध्ये जाणार आहोत, जनतेचा कौल जाणून घेणार आहोत. त्याच पद्धतीने पुढील गावाचा कौल बघण्यासाठी, पुढील गावाची रिपोर्ट बघण्यासाठी प्रबंधभूमी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा अ, ही विनंती करतो. धन्यवाद. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी मी विशाल गोसावी, मुख्य संपादक प्रबंधभूमी. धन्यवाद.